हे नऊच्या पाड्यात आहे पण हा नाही आहे, त्याच्यामुळे या लागेल खाली. नऊ नऊ एक्क्याऐंशी होते, नऊच्या पाड्यात त्रेसष्ट आहे, पण चौऱ्याऐंशीसाठी खाली या लागेल. छोटा आकडा पकडा मग तीन, म्हणजे हे संख्या लहान होईल. तीनच्या पाड्यात तीन दोन्ही सहा चोवीस, तीन आठ चोवीस. तीनच्या पाड्यात तीन दोन्ही तीन एक म्हणजे एकवीस त्रिक त्रेसष्ट. तीनच्या पाड्यात सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, बरोबर आहे का? हम्म. आता गणित आपलं हे नव्हतं, गणित लहान केलं. आता हे तिघही कोण्या पाड्यात आहे? सात. सात त्रिक एकवीस नाही, तिन्ही सातच्या पाड्यात नाही, मग कॉमन येणारे थांबले, हाच झाला मसावी. जर कॉमन येणारे थांबले ना तिघांमधून तर तिथं मसावी फायनल होतो. आता दोघांमधून कोण कॉमन येते ते चेक करा. सातच्या पाड्यात हे दोघं जण आहे, आता या दोघांमधून कॉमन काढला सात, सात चौक अठ्ठावीस, सात त्रिक, याला सातचा संबंध नाही, याला असाच राहू द्या. आता या दोघांमधून येतो तीन, हा तीन कॉमन काढला, याला हात नाही लावला तसाच ठेवा, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस. आता या दोघांमधून कॉमन येणार नाही. हा होता आपला मसावी. लसावीसाठी कोणालाच नका सोडू, या तीनला घ्या, या सातला घ्या, या तीनला घ्या, तीन गुणिला सात गुणिला तीन, इकडचे पण उचला, चार आणि नऊ गुणिला चार गुणिला नऊ, याचं जे उत्तर येईल ते लसावी. तीन त्रिक नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी गुणिला सात चौक अठ्ठावीस, हा जो गुणाकार येईल एक्क्याऐंशी गुणिला अठ्ठावीस हा राहील आपला लसावी. हा गुणाकार करा, आठ एक आठ, आठ आठ चौसष्ट, चौसष्ट आणि दोन सहासष्ट, हातचे आले सहा, आठ दोन्ही सोळा, सोळा सहा. चेक करून घ्या बरं एकदा गुणाकार. आता पुढचं गणित पाहू. अठ्ठेचाळीस साठ बहात्तर या तिघांचाही आपल्याला काढायचा आहे मसावी. लहान लहान संख्या नका पाहू, मोठ्या संख्या पहा.
सहाच्या पाड्यात आहे, दोनच्या पाड्यात आहे, चारच्या आहे, सहाच्या आहे, मोठा मोठा आकडा घ्या. बारा, बार चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बार सकम बहात्तर. मग असा मोठा आकडा शोधायचा, वेळ वाचतो. बार चौक बारा पंचे साठ, बार सकम. आता या तिघातून कोणीच एक जण कॉमन येत नाही, मग हा झाला फायनल मसावी. लसावीसाठी पुढे चला, या चार आणि या सहा मधून दोन कॉमन येतो, त्याला घेऊन घ्या. बे दोन्ही चार, याला हात नाही लावला आपण, तसाच राहू द्या. बे त्रिक सहा, आता कोणीच कॉमन येणार नाही, सर्वांनाच उचला. बारा, बारा दोन्ही चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस गुणिला हे पंधरा, अठ्ठेचाळीस गुणिला पंधरा हा असेल लसावी. पंधरा आठ एकशे वीस, बारा हातचे आले, पंधरा चौक साठ, सत्तर, बहात्तर, हा झाला लसावी. अशा पद्धतीने आपल्याला मसावी लसावी लक्षात येतो. काय केलं, मोठी संख्या पहिले उचलली आणि याच्या पाड्याला, याचा पाडा म्हटला आपण बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचसाठ, बार सकम बहात्तर. आता या तिघातून कोणी कॉमन नाही म्हणून मसावी फायनल. लसावीसाठी पुढे गेलो, या दोघातून आपण कॉमन काढला दोन, त्याच्यामुळं बे दोन्ही चार, याला हात नाही लावला तसंच राहू देऊ, याला बे त्रिक सहा म्हणून तीन. आता सर्वांना उचलायचं आहे. बारा, बारा दोन्ही चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस गुणिला या दोघा मिळून पंधरा, अठ्ठेचाळीस पंधरा सातशे वीस लसावी. अशा पद्धतीनं मसावी लसावीचे अजून काही गणित पाहू. चार संख्या आल्यात, सोळा, बत्तीस, छत्तीस आणि अठ्ठेचाळीस. चारही संख्येतला कॉमन पाहिजे आहे. आता जेव्हा जास्त संख्या असते ना, तर एकदम मोठ्या आकड्यावर जाऊ नका. चार चौक सोळा तर माहीतच आहे, मग चारला चेक करून पहा. चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस आणि बार चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे चार बसतो. तर आपण संख्या जास्त आल्यामुळं मोठा आकडा नाही घेतला, मुद्दामून चार उचलला. चार चौक सोळा, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस आणि बार चौक अठ्ठेचाळीस. आता कॉमन तीन येतो का? नाही येत, दोन नाही, कॉमन कोणीच येणार नाही आता. मग हात झाला फायनल आणि हात झाला मसावी. इथे नाही का चार आठ बारा जमत होतं, पण हे बेच्या पाड्यात नाही ना, त्याच्यामुळं आपल्याला कॉमन भेटत नाही आहे, चारच कॉमन. हा झाला आपला कॉमन फॅक्टर मसावी. आता लसावीसाठी पुढे जाऊ आपण, यातनं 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 या तिन्हीमधून चार बाहेर निघतो. चार एक चार, चार दोन्ही आठ आणि चार त्रिक बारा. याला आपण हात नाही लावला तसाच ठेवा. आता या दोघातून तीन बाहेर घेऊ.
हे जुनेवाले तसेच. तीन त्रिक नऊ, तीन एक तीन. आता कोणीच कॉमन येणार नाही. मग हा चार घ्या, हाय चार घ्या, हाय तीन घ्या, दोन्ही घ्या, तीनही घ्या. तीन दोन्ही सहा, साईन त्रिक अठरा आणि चार चौक सोळा, अठरा सोळा, अठरा गुणिला सोळा. हा जो गुणाकार आहे तो आपला लसावी. साईन आठ अठ्ठेचाळ, हातचे चार, सहा, सहा आठ चौदा, चौदा चार अठरा, दोनशे अठ्ठ्याऐंशी. अशा पद्धतीने आपण लसावी आणि मसावी दोन्ही शोधले. हा आहे आपला लसावी. तर जेव्हा आपल्याला मसावी शोधायला सांगतात तेव्हा आपण अशी संख्या शोधतो का ज्याच्या पाढ्यात ते वरचे सारे सापडतील. जेव्हा लसावी शोधायला सांगितला तेव्हा अशी संख्या शोधतो का याच्याही पाढ्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्याच्याही पाढ्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्या सर्वांच्याच पाढ्यात ही संख्या आली पाहिजे. तर हा आहे विभाज्य मल्टिपल, हा आहे विभाजक म्हणजे फॅक्टर. ठीक आहे. अधिक काही गणित पाहता येईल पुन्हा.